टेक्सटाईल मिल मध्ये गाऊन विभागामध्ये आहोत. तुम्हाला बघा अशा प्रकारचे नाईट गाऊन घ्यायचे असतील तर व्हरायटी आपली काय रेंज पासून सुरुवात आहे?
दोनशे दहा पासून.
दोनशे दहा पासून सुरुवात आहे. साईजेस काय असणार आहे यामध्ये?
साईज फ्री साईज येते.
फ्री साईज येते. तर आता आपण जो बघतोय हा पॅटर्न कुठला आहे?
क्रश मधला आहे, क्रश.
क्रश मधला. रेंज आपण स्टार्टिंग प्राइस पासून दोनशे दहा पासून.
दोनशे दोनशे दहा.
यामध्ये कलर आणि हे बघा पायपिंग दिलेली आहे गळ्यापाशी. व्हरायटी खरंच छान आहे डेली यूज साठी. यामधले कलर आपण कव्हर करूया. कलर कुठे कोणते त्याच्यातले दाखवा. हे बघा असे छान छान कलर आहेत आपल्या इथं, भरपूर कलर आहेत.
सगळं आता लय गारडा झाला. कलर येतील,
तुम्हाला हवे तेवढे कलर अवेलेबल आहेत. डार्क फेंट जसे हवे तसे डिझाईन्स वेगवेगळे आहेत. अजून दुसरे कुठले पॅटर्न आहेत?
कॉटनचे येतील.
कॉटन मध्ये आहे.
कॉटनमध्ये आपल्याला ह्याचे बी येतील, साधे बी येतील, स्लिम फिटचे बी येतील.
अच्छा, हा पॅटर्न काय आहे? फ्रॉक सारखा दिसतोय,
फ्रॉक सारखा आहे म्हणजे
सुंदर पॅटर्न. याला मागं काय हे फिटिंगला नॉट दिल्यात का?
not आहे बांधायला. हम्म तीनशे तीस
काय रेंज आहे ही? तीनशे तीस. कॉटन आहे बघा, याला छान नॉट दिलेली आहे. कमरेपाशी लावून दाखवा बरं त्यांना, म्हणजे अंदाज येईल. बघा इथे अशी नॉट दिलेली आहे, इथे असं पण बांधू शकतो सुंदर असं, म्हणजे फिटिंग करायची गरज नाही पडणार तुम्हाला. यामध्ये पण भरपूर कलर आहेत आणि कॉटनचं कापड आहे, भरून येणार, एकदम सुंदर आहे व्हरायटी आहे. यामध्ये घेराचा हवा असेल कोणाला तर
आहे ना, घेराचे बी भेटणार ना, घेर जसे पाहिजे तसे भेटणार आपल्याला.
कॉटनच येणार ना?
कॉटनचेच दाखवते मी.
कॉटनचं फक्त एकदा मिठाच्या पाण्यात धुवून काढलं की पक्का होतो आहे ना कलर.
हा चालतं, पक्का पक्का कॉटन
तर कलरचं गॅरंटी राहते, पण कॉटन कसं उन्हात टाकलं की फेंट होतं, त्यामुळे काय करायचं मिठाच्या पाण्यात एकदा धुवून काढायचं आणि परत आपल्याला डेली यूजला वापरायला ओके. व्हरायटी छान आहे बघा. हे जरा मोठ्या साईजचं आहे, डबल एक्सेल आहे, तर free size डबल एक्सेल, म्हणजे त्यात फ्री साईज मध्ये पण डबल एक्सेल पॅटर्न आहे आपल्या इथे.
फ्री साईज बी आहे, double XL आहे. हां
कॉटन मधला हा रेंज काय असणार आहे डबल एक्सेल ची?
तीनशे तीस आहे.
फक्त तीनशे तीस. बघा डबल.
कॉटन बी दोनशे दहा ते तीनशे तीस साडेतीनशे पर्यंत आहे.
ओके, यामधले कलर बघा आपल्या इथं भरपूर आहेत, तुम्हाला हवे तसे कलर आहेत.
आता हे वर्क केलेले आहेत सगळे.
वर्कवाले पण तोच रेट आहे का, का वेगळा रेट बसतो?
नाही वेगळे तीनशे सत्तर म्हणजे दोनशे नव्वद, प्रत्येक रेंज वेगवेगळी राहते.
अच्छा, हा एक दाखवा बरं आपल्याला, म्हणजे वर्कवाला काही मैत्रिणींना आवडतो तर त्यांच्यासाठी. तर हा पण पॅटर्न बघा, हा आवडेल तुम्हाला, छान आहे बघा. ह्याच्यावर एम्ब्रॉयडरी वर्क आहे, म्हणजे कुठं बाहेर वगैरे घालून जायचं असेल तर मीडियम एज मधल्या लोकांना. साईज आहे बघा ही, आता मी तुम्हाला दाखवते, ही मला वाटतं एक्सेल वगैरे असेल. रेंज काय आहे ही?
तीनशे सत्तर
कितीची आहे?
तीनशे सत्तर
तीनशे सत्तरचा आहे. कॉटन आहे ना हा पण? कॉटन आहे.
कॉटन
आता सध्या ट्रेंड चालू आहे अल्फाईनचं कापड. अल्फाईनचं काय स्टार्टिंग प्राइस आहे आपल्याकडे?
तीनशे वीस पासून पुढे.
तीनशे वीस पासून. आता हा जो पॅटर्न बघतोय याला पुढे अशा प्रकारच्या बघा चुन्या आहेत आणि अशा प्रकारची बटणं आहेत दोन, आणि पॅटर्न पण सुंदर आहे. याच्यावर बघा साईज दिलेली नाहीये,
फ्री साईज.
साईजच आहे.
फ्री साईज येते ना. याचा एम आर पी आहे पाचशे तीसचा तीनशे वीस ला.
हम्म.
अल्फाईन मधला आहे तीनशे वीस ला बसेल बसेल पाचशे तीसचा. आणि हा जो रेट आहे हा आपला रिटेलचा रेट आहे डिस्काउंट सोबतचा. जर तुम्हाला घरगुती बिझनेस करायचा असेल तर वर जो नंबर दिलेला आहे त्या नंबरवर तुम्ही सकाळी अकरा ते संध्याकाळी सात वाजेपर्यंत कॉन्टॅक्ट करू शकता. बिझनेससाठी तुम्ही वेगळ्या पद्धतीने खरेदी करून घेऊन जाऊ शकता. आपलं वेगळं गोडाऊन आहे, तिथून तुम्ही होलसेल रेटमध्ये या अशा प्रकारचे गाऊन खरेदी करून घरच्या घरी व्यवसाय करू शकता. चारशे दहा डिस्काउंट करून.
हा डिस्काउंट आहे.
आणि रिअल काय प्राइस आहे त्याची?
रिअल मग जास्त साडेपाचशे पर्यंत येते.
रिअल प्राइस साडेपाचशे पर्यंत बाहेर विक्री केली जाते. बघा सुंदर मटेरियल आहे आणि हे काम जर मटेरियल असतं ना सहाशे ऐंशीच्या चारशे दहाला.
सहाशे ऐंशीचा आहे, चारशे दहाला बसतो.
याच्यावर अशा प्रकारची बघा पायपिंग केलेली आहे सुंदर अशी, असं छान बो केलेला आहे. व्हरायटी खूप छान आहे. अजून हा पण पॅटर्न केला का कव्हर आपण? असं काही मुलींना वगैरे छान दिसेल ना असे पॅटर्न दाखव.
ठीक आहे. हं, केलेत की मग ते कवर केले की आपण ह्याचे केले कॉलरचे कॉलरचे कलर आहेत, कलर अल्पाईनची व्हरायटी आहे ना, कलर कुठले पण बघू शकता.
यामध्ये कलर्स भरपूर आहे ना आपल्याकडे? ओके, हा पण छान आहे बघा पॅटर्न. हे काय अल्फाईनच आहे का?
सगळं अल्पाईनचेच दाखवतात.
ओके, हा कितीला आहे? ह्याला पुढून ओप ओपन आहे.
हे चारशे पन्नासला, आठशे पन्नासचा चारशे पन्नास.
चारशे पन्नास ला बघा, चारशे पन्नास ला. ओके, हा बघा अल्फाईन मध्ये फिडिंग गाऊन आहे आपल्याकडे, अगदी समजूनही येत नाही.
त्यातला माल नाही.
हे बघा इथं आडव्या पद्धतीने अशा पद्धतीने चेन आहे याला छोटीशी, आणि इथं काम केलेलं आहे, बटन आहे फ्रंट ओपनला. सुंदर व्हरायटी आहे. काय रेंज असणार आहे ही?
साडेतीनशे.
साडेतीनशे. फिडिंग गाऊन फक्त साडेतीनशे ला बघा. यामध्ये कलर्स भरपूर आहेत आपल्याकडे, हवे ते तेवढे कलर इथं उपलब्ध आहेत. तुम्हाला हवा तो पॅटर्न कव्हर करता येईल आणि खूप सुंदर सुंदर कलर आहेत बघा यामध्ये. मी एक ठराविक कलर इथं दाखवलेत. कॉटन मध्ये सुद्धा आहे ना आपल्याकडे फिडिंग गाऊन?
कॉटन कॉटन क्रश दोन्ही पण आहेत कडे.
कॉटन मध्ये कितीला बसेल हा?
कोणचं दोनशे तीस पासून, मग दोनशे दहा पासूनच आहेत.
हा कॉटन दोनशे दहा पासून आहे. क्रश मध्ये पण येतो का?
क्रश कॉटन तिन्ही पण येतात त्यातले.
ओके, क्रश मध्ये पण आहे, कॉटन मध्ये पण आहे. दोनशे दहा पासून चालू आहे फिडिंग गाऊन मध्ये. हा स्टोलचा विभाग आहे बघा, इथे आपल्याला वेगवेगळे स्टोल अवेलेबल आहेत. फुल साईज स्टोल आहे, हीच साईज असणार ना सगळी. तुम्ही छान चेहरा झाकू शकता असे आहेत. यामधले डिझाईन्स भरपूर असणार आहे. काय रेंज पासून सुरुवात आहे का? प्रत्येकाची वेगवेगळी रेंज आहे.
शंभर शंभरच आहे रेट, शंभर फिक्स रेट आहे एकच.
कुठलंही घ्या शंभरला. तर यामध्ये बघा कोणती डिझाईन घ्या शंभरला आहे आणि भरपूर व्हरायटी यामध्ये आपल्याकडं. कॉटन आहे, पूर्ण सुती आहे आणि डिझाईन भरपूर आहेत आपल्याकडे.